मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याबरोबरच कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालण्याचे काय नियम आहेत, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये makar sankranti मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. marathi पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचं खूपच महत्त्व आहे, पण त्याबरोबरच स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणला तरीही चालेल. संक्रांतीनिमित्त महिला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांना खूपच आवडतो आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग वापरले जातात.
त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते आणि आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होत असते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याबरोबरच आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्याच रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा, नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीलाही लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग हा तेजाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजना, कामवासना, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही इतर पूजा मांडताना सुद्धा पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं खूप मोठं महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. त्याबरोबरच तुम्ही केशरी किंवा भगव्या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची जरी साडी घातली तर तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतरचा सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचं प्रतीक सुद्धा मानला जातो.
गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी पण नेसू शकता. आत्ता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता, साड्या पण नेसू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे makar sankranti हा असा एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात किंवा साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. makar sankranti ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास उपयोगी आहे म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या काळ्या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसू शकता, काळ्या रंगाचे कपडे पण घालू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. कारण दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. sankrant जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते, यावर्षी sankrant कोणत्या रंगावर आली आहे किंवा sankrant कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला sankrant ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. पिवळा रंग हा अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण फक्त या संक्रांतीच्या सणापुरतंच आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते.
आणि पंचांगामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य करायचं आहे. बाकी तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी शक्यतो वापरू शकता, म्हणजे हळदी कुंकूमधली हळद असेल किंवा सोन्याचे दागिने असतील, तुम्ही या गोष्टी वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीला परिधान करायचे नाही. तेव्हा या संक्रांतीला तुम्ही तुमच्या मुलीला किंवा सुनेला सुद्धा ओवसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका किंवा लहान मुलांना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. तसं तर पिवळ्या रंगाचं खूप मोठं महत्त्व आहे, पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं, पण आपल्याला या संक्रांतीच्या सणापुरतं तेवढा एक दिवस किंवा संक्रांतीचे तीन दिवस आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल, त्या sankrant म्हणा किंवा नागपंचमी म्हणा अशा सणाला बांगड्या भरतात. आता आपण मुली बांगड्या भरायला कासाराकडे जात नसलो तरी पण दुकानातून संक्रांतीसाठी नवीन बांगड्या विकत तरी आपण घेत असतो आणि आपण घ्यायलाच हव्या. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि sankrant म्हटलं की स्त्रिया छान छान साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात, त्यामुळे आपल्या हातात काचेच्या दोन दोन का होईना बांगड्या ह्या नक्की असाव्यात. शक्यतो तुम्ही काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर उत्तम, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक मानला जातो. आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं पण म्हणतात, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला, अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजे एका हातात आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जरी कासाराकडे गेलो बांगड्या भरायला तरीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतात कासार, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतात. पण आपण घरच्या घरी जरी घालणार असाल तर आपल्याला एक बांगडी एका हातामध्ये जास्त घालायची आहे. तुम्ही किती पण घालू शकता, एक डझन बारा घातल्या तर एका हातामध्ये तेरा घाला. तर हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, त्यामुळे तुम्ही शक्यतो या पद्धतीने नक्की घाला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.